Shri Swami Samarth. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राशीनुसार व्यक्तीचा सगळ्यात जास्त मोठा कमकुवतपणा काय आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात मेष राशी. मेष राशीचे जातक या राशीची दिनचर्या खूपच व्यस्त असते, तरीसुद्धा आपल्या कामाबाबत हे खूपच फुर्तीचे असतात. चांगला नाश्ता करायला आणि काही वेळ शांततेत बसायला त्यांना आवडतं. मेष राशीचा कमकुवतपणाचा जर आपण विचार केला, हे चूकला चूक आणि योग्याला योग्य म्हणण्यास अजिबात हिचकिचत नाहीत. त्यांना त्यांच्याबद्दल लोक काय विचार करतील याची काळजी नसते. ते कोणत्याही परिस्थितीत अन्याय सहन करू शकत नाहीत. जरी त्यांना अनेक वेळा त्यांच्या केलेल्या गोष्टींवर पश्चाताप होतो, परंतु ते म्हणतात ना की आता पश्चाताप करून काय उपयोग, जेव्हा पक्षी उडून गेले आणि शेत रिकामं झालं. या राशीची लोकं खूप अंशी फक्त आणि फक्त स्वतःच्याच बाबतीत विचार करतात. पुढची आहे वृषभ राशी. वृषभ राशीची लोकं खाण्याचे शौकीन असतात. स्वादिष्ट भोजन यांना खूप आवडतं. सकाळी उठल्यावर सर्वात आधी चहा किंवा कॉफी लागते. यांना कुठलंही काम करताना घाई गडबड अजिबात आवडत नाही. जोपर्यंत हे घराबाहेर थोडे फिरत नाहीत तोपर्यंत त्यांना छान वाटत नाही. ही लोकं फार मोठी जरी झाली तरी ते जमिनीशी जोडलेली असतात आणि जे मनात असतं तेच बोलतात. व्यावहारिक, स्थिर आणि विश्वासार्ह असतात. जीवन त्यांच्यासमोर जसं येतं तसं हे आपल्या उद्दिष्टाकडं पुढं जात राहतात, पण सतत आणि हळूहळू. त्यांची ताकद त्यांची स्थिरता, प्रामाणिकपणा आणि कणखर निर्धार आहे. त्यांना त्यांच्या आरामात आणि सोयीत काहीही बदल आवडत नाही. तुम्ही वृषभ व्यक्तीसमोर कितीही विनवण्या करा, पण जे त्यांना आवडत नाही किंवा जिथं जायला त्यांना आवडत नाही तिथं तुम्ही त्यांना कधीही घेऊन जाऊ शकत नाही. हा यांचा कमकुवतपणा आहे. पुढची आहे मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक खूप चपळ आणि हजरजबाबी असतात. ते फक्त उत्तम बोलणारेच नाहीत तर चांगले श्रोते देखील असतात, ज्यामुळे त्यांना काही शिकता येतं आणि प्रतिसाद देण्याची संधी मिळते. त्यांचं संपूर्ण जीवन संवादाच्या गरजेशी निगडीत असतं. ते ज्या चर्चेत सहभागी होतात ते केवळ सर्वसामान्य चर्चा नसून ते माहितीप्रधान असते. यासाठी त्यांना स्वतःला सतत नवीनतम माहितीसोबत अद्ययावत ठेवावं लागतं. त्यांच्यासाठी नाती खूप महत्त्वाची असतात, ज्यासाठी ते त्यांच्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढतात. मानसिकदृष्ट्या थोडे गोंधळलेले असतात, म्हणूनच ते एका नोकरीत, एका ठिकाणी किंवा एका जीवनसाथीबरोबरही जास्त काळ राहू शकत नाहीत. हे लोक काहीही करू शकतात आणि त्यांची कल्पनाशक्ती खूप तीव्र असते. पुढची आहे कर्करास. कर्क राशीची लोकं आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करण्याआधी कर्क राशीची लोकं खूप संवेदनशील असतात. जितकी जास्त संवेदना तितकीच जास्त निराशा. या राशीची लोकं आतून खूपच निराशावादी असतात. हे लोकं आपल्या घराशी, आपल्या मुलांशी, आपल्या कुटुंबाशी खूप प्रेम करतात. हे संवेदनशील आणि भावनात्मक असतात आणि आपल्या घर आणि कुटुंबाच्या सोबत खूप आनंदी जगतात. हे लोकं खूपच मूडी असतात. कर्क राशीची लोकं कधी असं होत नाही की कोणीतरी विनाकारण फक्त त्यांच्याबरोबर भांडायला लागलं किंवा वाद घालायला लागलं तर समजून घ्या की तो कर्क राशीच्या व्यक्तीच असू शकतो. खरं तर ही लोकं तुमच्यावर नाही तर त्यांच्या स्वतःच्या जीवनावर निराश असतात. या पुढची रास आहे सिंह. सिंह राशीची लोकं आपल्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळं समोरच्यावर प्रभाव टाकण्यात यशस्वी होतात. यांचे खर्च अनंत असतात आणि यांना याचा काही फरक पडत नाही की त्यांच्याकडे काही सेव्हिंग आहे किंवा नाही. जर तुम्ही अशा व्यक्तीशी लग्न करण्याची योजना आखत असाल जी सिंह राशीशी संबंधित आहे, तर एक गोष्ट तुमच्या मनात ठेवा की सिंह राशीच्या लोकांसाठी नातेसंबंधांमध्ये स्पेसचं काहीच महत्त्व नाही. खरं तर हे लोकं लोकांच्या मनावर एक अमिट छाप सोडतात. हे खूप महत्त्वाकांक्षी असतात आणि त्यांची ताकद त्यांना त्यांच्या उद्दिष्टाची पूर्तता करण्याची शक्ती देते. पण कधीकधी हे लोकं त्यांच्या ध्येयापासून विचलित होतात. जरी सिंह राशीचे जातक सर्वात स्पष्ट, ठाम आणि जिद्दी असले तरी आतून ते मृदू असतात. त्यांच्या वागणुकीमुळं अनेकदा लोकांना अपमानित वाटतं, पण नंतर त्यांना मनात घेतात. आणि यानंतरची राशी आहे कन्या राशी. कन्या राशी लोकं अनेकदा मजाकचं कारण बनतात आणि बारीक सारीक त्रुटी काढण्याच्या सवयीमुळं किंवा समीक्षणात्मक असल्यामुळं लोकांना हसवतात. पण हे लोकं कधीही वाईट नाही मानत. ते आपलं लक्ष इतरांची मदत करण्यावर केंद्रित ठेवतात आणि हे विचार करत नाहीत की लोकं त्यांच्याबद्दल काय विचार करतील. संतुलित आणि निष्पक्ष कन्या राशीची लोकं अनावश्यकपणे भावनांमध्ये वाहून जात नाहीत. कोणतीही परिस्थिती असो, हे आपलं मन शांत ठेवण्यात यशस्वी होतात. पण जर सर्वोत्तम प्रयत्नांनंतरही कामात यश मिळालं नाही तर हे लोकं तुटून जातात. प्रामाणिक आणि स्पष्टवादी असतात. भांडण किंवा वादात तेव्हाच उतरतात जेव्हा कुणी त्यांचा विरोध करतं. कदाचित यामुळंच त्यांचे शेवटी अनेक शत्रू निर्माण होतात.